मित्रांनो, आजच्या आदत पेडगाव मैदानाचा मानकरी सर्जा आणि आपल्यासोबत आहेत वैभव मामा आणि परसू ड्रायव्हर चिंचनेर. आज मामा हा तिसरा गुलाल. तुमचं नियोजन आहे ना परफेक्ट म्हणावं लागेल, कारण ज्यावेळेस बैल गुलाल करत असतो ना त्यावेळेस नियोजन हे भरपूर महत्वाचे असते आणि आज गुलालात राहिलाय.
आनंद आहे, गुलाल राहिला. आज तिसरा गुलाल आहे. पेडगाव पाटीला दुसऱ्यांदा राहिलाय. आनंद आहे त्याच्यात.
आज मामा ड्रायव्हर कोण होते हो?
परशुने दोन गटाने सेमी हाणली आणि फायनलला परशुला दुसरी गाडी असल्यामुळं मग अभि ड्रायव्हर राजुरीने गाडी आणली.
आज ही मामा नियोजन कसं लावलेलं?
नियोजन आपले मित्र आहे मोसे म्हणून, त्यांनी फोन केलता, ते त्यांच्या इकडचे संभाजीनगरचे होते. ते म्हणले हे वासरू चांगलं पळतंय, मग हे वासरू आपण घातलं. बाईला फोन केला, विजू भाऊला फोन केला, परत परशान ड्रायव्हरला विचारलं कसं काय, परशान म्हणला चांगलं पळतंय, तर मग इथं आपण घातले वासरू.
मामा आता त्या दिवशी मी अंगापूरमध्ये बाईट घेतली, ती तुमची ती सहकार आहेत ते बोलले वैभव मामा आहेत ना त्यांना आम्ही कधी विचारत नाही कुठला पायरा केलाय किंवा काय, एवढा विश्वास तुमच्यावर त्यांचा आहे.
नाही ना, आपण प्रामाणिक राहिलो का नाही लोक विश्वास ठेवणार आपल्यावरती. प्रामाणिक राहून नियोजन करायचं, कधी कुणाच्या मागं हे नाही करायचं अजिबात. त्याच्यामुळे लोक विश्वास ठेवणारच. आणि स्वभाव आपला पहिल्यापासून प्रेमळ आहे.
आता आज गाडीचं काय स्पीड कसं लागलेलं काय सांगचाल?
स्पीड मी पर्सनला थोडंसं फायनलला दुसरी गाडी असल्यामुळं, नाही तर पर्सन असताना एकच करायचा होता. गटाने सेमी अंतरात काढली होती.
मामा आज सकाळी ज्यावेळेस तुम्ही आला का नाही त्यावेळेस वाटलेलं की आज गुलाल करेल, कारण आज सगळे टॉपचे दिग्गज ह्या मैदानात होते.
नाही, मी कालच सांगितलं होतं म्हणजे त्यांना पोरांना, गाडी आपली 1 2 3 याच्या आतमध्येच खेळणार, जास्त लांब गाडी खेळणार नाही. हा, कारण अंदाज होता, वासरू बघितलं तर वासरू पहिल्यांदा 3 फेऱ्यात पडले ते. आणि बैल तर काय पेडगाव पाटीला बालमाच्या गाड्यात पळून बैलाला डायरेक्ट खालचं रान झालं, पाय खालचं, त्याच्यामुळे विषयच नाही.
आता सरजाविषयी काय सांगायचं?
सरजा काय आता गुलालातला बादशाच येतो निकालाचं, आणि कुठून कडनी बी पळतोय आतून बी पळतोय, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. आणि परशुला बैल चांगला पळतोय आता आमचा.
आता प्रशांत ड्रायव्हर आहेत मित्रांनो, प्रशांत ड्रायव्हर काय सरजाची काय खासियत सांग चला?
सर्जा म्हणजे असा एकदम शाना बैल पोहतो की खोंडांना तर एक नंबर, काही विषय नाही. त्याच्या अंगावर अशी ढकला ढकली नाही, काय नाही. तळापासून आपली त्याची साईड धरून हात दाबा दाबी नाही किंवा सारखा सारखी नाही, घेऊन एक नंबर पोहते. आणि जसं पुढं पुढं राहणार तसं चांगलाच पोहते. फेर गट सेमी जसं फेर वाढतील तसं पोहते.
आता ड्रायव्हर मी कायम हे विचारत असतो ड्रायव्हरांना, सगळ्यात जर बैलगाडी क्षेत्रातला जर तिसरा डोळा म्हणलं ना तर ड्रायव्हर असतो. मालकापेक्षा सगळ्यात जास्त जवळून बैलाला पळताना ड्रायव्हर पाहतात, तर काय सुट्टीला आणि तोंडाला त्याच्यात काय बदल काय जाणवतो?
आणि बैल खाली तळाला 1-2 उड्या कमीच आहे तसा, म्हणजे तळ कमीच आहे, पण पुढचं रान चांगलाच घेतो. आणि महत्वाचा बैल पुढंच पळला पाहिजे, तेव्हाच गाड्या मारतात. खाली 1-2 उडी कमी पळते पण पुढे गाडी कव्हर करतो ना बैल, त्यामुळे काही टेन्शन नाही. हाणायला बी मजा येते ना आपल्याला. बैल पळला तर आपण हात चालवणार आहे, बैलच पळून तर आपण काय करणार, असा विषय आहे ना, त्यामुळे काही टेन्शन नाही.
मामा तुम्ही मागच्या बाईटमध्ये म्हणलेलं मला की बकासूरच्या आशीर्वादानं गुलाल तुटत नाही, जर तो बैल राहिला नाही तर माझा दुसऱ्या नियोजनातला बैल राहतो.
मी तेच सांगितलं मगाशी पण मोहिलचं तोंड थोडं तोंड पडलं होतं. मोहिल एकच सांगितलं, तू अजिबात काय नाराज होऊ नको, इथं आपण गुलाल 100% करणार. आणि म्हणजे नाही का चांगल्या चांगल्या गाड्या टाकून आपण 2 नंबर केला इथे, तेवढंच बोलल. बैलाची बकासूरची सर भरून काढली सर्जाने आज. हे दुसरं मैदान इथलंच. हा.
बकासूरचा आशीर्वाद.
त्याचा आशीर्वाद असेल ना शून्यातून माणूस वर जाणार, हे अनुभव आहे माझा. आणि त्या बैलाबद्दल जो चांगले चितल त्याला ते फळ भेटणार. हा, तो देव आहे.
मामा आता सगळ्यांची इच्छा काय माहिती आहे का, तुम्ही सर्जाचं नियोजन करता, एक दिवस बकासूर आणि सर्जाची पण गाडी पाहिली पाहिजे, कारण मी कमेंट्स वाचत असतो, त्यांची भरपूर इच्छा आहे. मामांना विचारा की ही गाडी कधी पळेल का?
नाही काय होते माहितीये का, लगेच लगेच हाणून नाही जमणार, कारण मोठे बक्षीस पडले की आपण 100% ती गाडी हाणणार त्याच्यात. बैल आता डावीने म्हणजे बैल चांगला पळतोय, पण ह्यो बैल एकच खांदी आहे ना आपला. डावीने आणून का आपण अंदाज लावला नाही, तिकडे पळत होता पण आणून अंदाज लावला नाही. आणि बनीला आपण थोडासा अंदाज काढल्याशिवाय की आम्ही ही गाडी हाणणार नाही, आणि हाणल त्या दिवशी तर मोठ्याच मैदानात हाणल. हा, घरची गाडी.
तर मामा आता तुम्हाला पुढच्या नियोजनात पण पुढच्या मैदानात गुलाल होली ही शुभेच्छा करतो आणि तुम्ही एवढं थांबला आणि मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.